हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे Bhogi आणि तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर कालच्या व्हिडिओखाली बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की तू जी कढई घेतलेली आहे त्याचा रिव्ह्यू शेअर कर, जेणेकरून आम्हालासुद्धा घ्यायला बरी पडेल. तर चला तोच म्हणजे पूर्ण दिवसाचा ब्लॉग मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ही तर अगोदर मी जे काही भोगीची भाजी असते मिक्स भाजी तीच बनवायला घेतली. सकाळ सकाळ बनवावी म्हटलं जेणेकरून दिवसभर खाता येईल त्यासाठी आणि टिफिनमध्ये सुद्धा देता येईल. तर ही तर आता मी रश्श्याचीच भाजी बनवणार आहे आणि अगदी साधी सिंपल अशी, जसे डेली मी भाज्या वगैरे बनवते तसे. तर अगोदर तेल ओतलं कढईमध्ये आणि त्यानंतर जिरं मोहरी वगैरे टाकली आणि त्यानंतर कांदासुद्धा परतून घेते. आणि खरंच खूप छान कढई आहे, अजिबात करपत वगैरे नाही. करपत का नाही, फक्त स्टेनलेस स्टीलची जी कढई असते ना त्याच्यामध्ये करपतं, पण हे ट्रिपल लेअरची कढई आहे म्हणजे स्टेनलेस स्टील, त्याच्यानंतर काय ॲल्युमिनियम आणि त्याच्यानंतर स्टेनलेस स्टील असे तीन हे जे हे आहे कढई, त्यामुळे ट्रिपल लेअरची आहे, त्यामुळे ती करपत नाही. बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या, त्यामुळे म्हटलं चला सांगावं. आणि असं मला वाटतं की खूप मोठी झाली ही कढई, छोटी घ्यायला पाहिजे होती, पण असो मोठी पण घरात कधी ना कधी उपयोगी येते आणि जास्त भाज्या वगैरे असल्या की बरं पडतं मोठ्या कढईमध्ये. नंतर बघूया म्हटलं एक छोटीसुद्धा अशीच स्टेनलेस स्टीलमधून कढई घ्यावी, पण आता जी घेतली ती राहून द्यावं, कारण मोठी पण पाहिजे, कोण आलं गेलं तरी जास्त स्वयंपाक असला तर बरं पडतं करायला त्यासाठी. तर तुम्ही बघितलंच असेल मी आपलं साधं सिंपल जी रोजच्या घरगुती मसाला आहे ते टाकलं आणि नंतर जी मिक्स भाज्या होत्या ती सर्व धुवून घेतल्या आणि नंतर मग त्याच्यामध्ये पाणी ओतलं. शेवटी तुम्हाला दाखवेन कशी झाली ती भाजी. त्यानंतर आज अन्वीच्या स्कूलमध्ये होतं मकर संक्रांत सेलिब्रेशन, त्यासाठी तिलासुद्धा रेडी केलं. आणि सकाळची ही धावपळ खरंच नको नको होतं, पण मुलांनासुद्धा जसं पाहिजे तसं त्यांच्या मनाने आवरावं लागतं, नाहीतर मग चिडचिड करतात. तर अन्वीचं सुद्धा छान असं आवरलं, तिने असा मस्त असा पटियाला ड्रेस घातलेला आणि त्याच्यावरती बांगड्या वगैरे, मध्ये मी बांगड्या घेतल्या ना त्याच घातलेल्या. आणि नंतर म्हटली मला आय शॅडो पण लाव, तर तिला आय शॅडो वगैरे लावली, थोडीशी लिपस्टिकसुद्धा लावली. ही लिपस्टिक आहे ना लिप बामसारखी आहे, जेणे होठसुद्धा कलर येतो होटांना आणि होठसुद्धा मॉइश्चरायझर राहते, त्यासाठी तिच्यासाठी खास मी ती लिपस्टिक आणलेली आहे. त्यानंतर मग तिच्या बांगडीचं काही तो तुटलेलं ते सुद्धा बसवलं आणि अन्वीचा फायनल लुक तुम्हाला दाखवते. असं साधं सिंपल असं आवरलेलं आहे आणि सकाळचं खरंच तिचं झोप होत नाही आणि आळससुद्धा लवकर जात नाही, तर बघू शकताय तरीसुद्धा तिला जायचं होतं स्कूलला. असं आवरून जायला तिला खूप आवडतं आणि मग कधीच नको म्हणत नाही. तिला मी म्हटलं ना आज सेलिब्रेशन वगैरे आहे, नको जाऊ, तर नको मम्मी मला जायचं आहे. आणि तिला खूप आवडतं असं व्यवस्थित असं आवरायला. त्यानंतर बघू शकताय मी भाजी आणि भाकरीसुद्धा बनवून घेतल्या, त्यासोबत भातसुद्धा बनवलेला. तर अशा तिळाच्या भाकरी, बाजरीची आणि रश्श्याची भाजी, कारण भाकरीसोबत आहे ना सुकी भाजी नको वाटते, रश्श्याची भाजी छान लागते खायला. आणि आमच्या इकडे शक्यतो रश्श्याची भाजी बनवतात आणि आमच्या इकडे ह्याला खेंदाट असे म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा मिक्स भाजीला. तर छान अशी तर्री आलेली आहे आणि मस्त अशी टेस्टसुद्धा झालती. तर चला आता पुढचं रुटीन मी शेअर करते. आणि कढई तर खूपच छान आहे, जरी कुठल्या ताईंना घ्यायची असेल तर तुम्ही बिंदास घेऊ शकता, कारण प्राईससुद्धा बरी आहे. कारण जे दुकानात वगैरे असते ना प्राईस जरा जास्त आहे ह्या कढईची, पण डीमार्टमध्ये जरा स्वस्त पडते. त्यानंतर जे काल खण आणलेले ते असे पुजले आणि पाट्यावरती वगैरे नाही पुजले, कारण वरती पण जागा होती आणि खाली पुजले की अन्वीसारखी काही ना काही करेल, कारण संक्रांत होईपर्यंत किंक्रात होईपर्यंत हे फुटून वगैरे द्यायचे नसते. त्यासाठी वरतीच मी देवांच्या पुढे जो पॅसेज आहे ना तिथंच मी पुजून घेतले. आणि आमच्या इकडे असं खण पूजले जातात ते पण भोगीच्या दिवशी. कोणाकडे कधी कधी कोणाकडे असं होतं की संक्रांत दिवशीसुद्धा पुजतात, पण आमच्या इकडे गावाकडे Bhogi दिवशी पुजतात. आणि त्याच्यामध्ये जी काही भाज्या वगैरे आहेत, गव्हाची तुरी, परत ज्वारीचं हे भरपूर काय काय टाकलं जातं, बोरं, शेंगा असे शेंगा वगैरे टाकतात, तर भरपूर काय काय टाकलं जातं. आणि त्यानंतर अशी पूजा वगैरे केली आणि एका पंतीवरती गूळ आणि तीळ ठेवून घेतले. तर छान अशी पूजा आवरून घेतलेली आहे. अजून बरंचसं काम घरातलं बाकी आहे. आणि सणसूद म्हटलं की थोडीशी धावपळ होते, पण असं छान वाटतं हे सणसूद असे सेलिब्रेशन करायला आणि ते तुमच्याबरोबर शेअर करायला. त्यासाठी म्हटलं चला होईल तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर करीन. तर इथं फूल वाहत होते आणि ते फूल सारखंच पडत होतं. आणि जे किराणा भरलेला आहे त्याचासुद्धा डिटेल व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तो शूट करून ठेवला आहे, पण म्हटलं काल Bhogi होती तर कालचा जो व्हिडिओ आहे तो आज शेअर करावा, जेणेकरून ह्या व्हिडिओला खूप वेळ म्हणजे उशीर होणार नाही. नंतर मग ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार, मी किती आणला, किती खर्च झाला आणि माझं महिन्याचं बजेट किती असतं ते सुद्धा मी शेअर करणार आहे. पण आता आजचा आणि उद्याचा व्हिडिओ गेला की पुढचा व्हिडिओ तोच असणार आहे. तर छान अशी पूजा करून घेतली आणि घरात खरंच खूप छान वातावरण निर्माण झालं होतं, मस्त असं प्रसन्न वाटत होतं.
तिळगुळ घ्या गोड बोला.
कसं गोड असतं? गोड कसलं असतं?
एकदम गोड.
एकदम गोड कसला? धर तुला पण धर. तिळगुळ घे आणि गोड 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 बोल.
त्यानंतर मग अन्वी स्कूलमधून आली, आम्ही दोघी पण जेवलो. नंतर तिला ट्युशनला पाठवलं आणि नंतर काही व्हिडिओ शूट केलाच नाही. आता नाही म्हटलं तर 6 6:30 झालत्या आणि माझं काल किराणा जो भरलेला तो सुद्धा जे काही भरण्यामध्ये डब्यामध्ये भरून ठेवायचा होता तो राहिलेला. तर म्हटलं चला आता ते एक पसारा बाजूला होईल, नाही तर पिशवी ती सारखी तिथं दिसेल आणि उद्या तर काय होणारच नाही, कारण उद्या पोळ्याचा स्वयंपाक वगैरे, नंतर देवालासुद्धा जायचं ओवसायला, हे खूप काम आहेत उद्यासुद्धा. म्हटलं चला ते आधी वतून ठेवायचे, जेणेकरून उद्या स्वयंपाक करताना आपली धावपळ होणार नाही आणि ती सारखं त्या पिशवीत हात घालावं लागणार नाही. त्यासाठी जेवढं काही किराणा होता तेवढा मी डब्यामध्ये भरण्यामध्ये भरून ठेवला आणि एक्स्ट्राचा जो आहे तो मोठ्या डब्यामध्ये जो वरती कप्पे केलेत ना तिथं ठेवून दिलं. आणि कालच्या व्हिडिओखाली बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की आमचे एवढे पैसे गेले तेवढे गेले, पण खरंच आहे ना, जे आपल्याला जो म्हणजे किराणा घ्यायचा आहे तेवढं घेतलं ना पैसे जास्त वायासुद्धा जात नाही. आणि लिस्ट करून न्यायची मेन म्हणजे, कारण ह्याच्या अगोदर मी लिस्ट वगैरे काही करून नेत नव्हती आणि खर्च खूप होत होता. तेव्हा मी बऱ्याच ताईंच्या कमेंट केल्या की तू लिस्ट बनवून नेत जा. तेव्हापासून आता मी लिस्ट बनवली आणि खरंच आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच आपल्या ट्रॉलीमध्ये टाकतो आणि खर्चसुद्धा आपल्या बजेटनुसार होतो. तर आता हे सर्व डब्यात मी जे काही खाऊ वगैरे आहे एक्स्ट्राचे ते भरून ठेवले. मी वेगवेगळ्या डब्यामध्ये ठेवते जेणेकरून सापडतात. आता हे तेलाच्या पिशव्यासुद्धा मी एक मोकळ्या म्हणजे फक्त तेलाच्या पिशव्या त्या डब्यामध्ये ठेवल्या आणि खाऊ होता तर ह्या डब्यामध्ये ठेवते, जेणेकरून रोज सकाळ संध्याकाळ घेता येईल आणि सारखं स्टूलवरती चढता येत नाही. तर हे डब्बा आहे ना जो तो मी फ्रीजवरतीच ठेवते, नाहीतर मग वरती ठेवलं की सारखं स्टूल घ्यावं लागतं, वरती चढावं लागतं असं होतं. तर झालेलं आहे पूर्ण किराणा भरून. तर आमच्या इकडे आहे ना संक्रांती दिवशी हे चुडे घातले जातात, पाटली आणि चुडे. तर हे सुद्धा मी घेऊन आले. तर आता गावाकडे कसं चुलीवरती इस्त्यावरती ते गरम करायचं, पागवायचं आणि नंतर तोडून ते हातामध्ये चिटकून द्यायचं असं. पण आता इथं कोण घालायला पण नाही आणि इथं माझ्या हातामध्ये असे सरळ जातेत, म्हणजे आपले बांगडी जसं घालतो तसं जातेत. तर म्हटलं चला. आणि हे चुडेसुद्धा आमच्या इकडे कसं ह्याचा नियम आहे, हे चुडे घातल्याशिवाय व्यवसायाला मुभा नाही. तर प्रत्येक गावाकडे वेगवेगळी प्रथा असते आणि ती प्रथा चालवणं ते पण खूप गरजेचं आहे. तर असे चुडा आणि पाटले आणलेत, आता उद्या घातल्यानंतर तुम्हाला दाखवेन मी. तर नाही म्हटलं तर आता 9 9:30 झालत्या आणि टाईमसुद्धा होता. तर म्हटलं उद्या जास्त धावपळ होण्यापेक्षा आता थोडीशी तयारी करून ठेवावी, जेणेकरून उद्या थोडंसं काही काम आपलं कमी होईल. तर उद्या जी साडी घालायची साईडला काढून ठेवली, बांगड्या वगैरे, कारण काय होतं माहिती आहे का, माझं तर असं होतं, तुमचं होतं की नाही हे कमेंट करून नक्की सांगा, जेव्हा मला आवरायचं असतं ना तेव्हा पिन तरी सापडणार नाही, जे काही घालायचं आहे ते सापडतच नाही, बांगड्या वगैरे. त्यासाठी म्हटलं आजच तयारी करून ठेवावी, जेणेकरून उद्या जरा सोपं पडेल. तर लगेच अन्वीचं चाललं, मम्मी तुझं तयारी करते, माझी पण ठेव ना तयारी करून ड्रेस वगैरे काढून ठेव. तर तिच्यासुद्धा नंतर मी काढून ठेवला आणि उद्याही मी साडी वेअर करणार आहे पैठणी. तुम्ही बऱ्याच ब्लॉगमध्ये बघितले असेल, काही नवीन ताई आहे तर त्यांनी नसेल बघितली, तर ही उद्या मी साडी वेअर करणार आहे, कारण उद्या आपल्याला पिवळ्या रंगाची साडी नाही वेअर करायची. तर माझ्याकडे काय ब्लॅक साडी नाही, एक आहे ती सिम्पल अशी आहे आणि नको म्हटलं आता ही जी आहे तीच वेअर करावी, नवीन वगैरे नाही काय घेतली. तर त्यानंतर मग नाही म्हटलं तर आता 11:30 वाजल्या, जेवणं वगैरे झाली, Kitchen वरचं सुद्धा आवरलं. तर थोडंसं म्हटलं स्किन केअर करावं, उद्या संक्रांतसुद्धा आहे आणि थोडंसं त्यानिमित्त थोडंसं स्किन केअर करावं. तर इथं अगोदर मी काय केलं, जे स्टीमर आहे ना ते चालूच ठेवलं आणि इथं मी जे एव्हरेस्टचं स्क्रब असतो ना तो मी स्क्रब करून घेतला चेहऱ्याला. तर इथं मी व्हिडिओ खूप फास्ट केलेला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय आणि मग नंतर एडिटिंगच्या वेळेस खूप प्रॉब्लेम येतो, त्यासाठी फास्ट एवढं दिसत असेल पण व्यवस्थित असं स्क्रबिंग करून घ्यायचं, जास्त रगडायचं नाही, नाहीतर स्किन आपली डॅमेज होऊ शकते. त्यानंतर असा स्टीमर घेतला मी, स्टीम घेतली चेहऱ्याला आणि नंतरसुद्धा थोडासा स्क्रब करून घेतला, जेणेकरून काय होतं आपल्या नाकावरचे हे व्हाईट हेअर्स आणि ब्लॅक हेअर्स निघायला मदत होते. आणि त्यानंतर थोडासा असा मसाज करायचा आणि त्यानंतर मी गरम पाण्यामध्ये हे छोटासा रुमाल बुडवून व्यवस्थित असं पुसून घेतलं आणि नंतर मग मी हे पिल ऑफ मास्कसुद्धा लावून घेतलं एव्हरेस्टचंच. तर हे साधं सिंपल असं पटकशिनी होणारं स्किन केअर करून घेतलं, कारण टाईमसुद्धा खूप झालता, नाही म्हटलं तर आता 12 वाजत आलत्या आणि ही पिल ऑफ मास्क सुकायलासुद्धा नाही म्हटलं 15-20 मिनटं जातेत, तरीसुद्धा मी जास्त सुकून नाही दिलं, लावलं की नाही म्हटलं तर 10 मिनटात काढलं, कारण अन्वी थांबलेली माझ्यासाठी, TV पाहत होती आणि मी झोपायला गेल्याशिवाय ती काही झोपत नाही, तर त्यामुळे मी पटपट असं आवरलं. तर असं छान असं पिल ऑफ मास्क लावून घेतलं आणि त्यानंतर रिमूव्ह करायचं सुकल्यानंतर. तर बघा हिचा कारभार कसा चाललाय. मी गेलती आरशा पुढे व्यवस्थित असं सुकलंय की नाही बघायला आणि लगेच हिने माझ्या जागेवर बसली आणि व्हिडिओ चालू केला आणि कसं तिचं चालले तेवढ्यात मी आली आणि खरंच मला खूप हसू आलं. आणि नंतर मी एडिटिंगच्या वेळेस बघितलं तर हिचासुद्धा व्हिडिओ होता, तर चला म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. तर ही अन्वी माझी हेल्प करत होती, थांब मम्मी मी काढते. आणि नंतर मग मी आरशात बघून व्यवस्थित असं काढलं आणि चेहरा एकदम क्लीन करून घेतला. त्यानंतर मग मॉइश्चरायझर लावलं तर छान असा चेहऱ्याला ग्लो आलता आणि थोडक्यात असं केलेलं आहे, कारण खूप उशीर झालता त्यामुळे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि पुन्हा एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर नंतर मॉइश्चरायझर लावून घेतलं, कारण कोणतीही स्किन केअर केलं की थोडंसं तरी मॉइश्चरायझर लावून घ्यायचं, जेणेकरून जे काही ओपन पोल्स झालेले असतात ते बंद होतात आणि स्किनसुद्धा छान होते. तर बघू शकताय छान असा ग्लो आलेला आहे. तर चला उद्या म्हणजे आज मी व्हिडिओ शूट केला आहे तो मकर संक्रांती दिवशी तुम्हाला बघायला भेटेल. आणि कसा वाटला व्हिडिओ ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि तुम्ही मकर संक्रांतीला तुम्ही कशी साजरी करता ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर चला बाय बाय.
माझं नाही.